हाय हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथे आपण कच्ची केळी घेतलेली आहे. असा पदार्थ जो लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतो, उपवासाला किंवा असा प्रवासासाठी मस्त कुरकुरीत अशी ही रेसिपी आहे. तर इथे आपण एक डझन अशी कच्ची केळी घेतलेली आहे, जी छान अशी लांबट आकाराची आहे.
रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे ही एक डझन केळी असल्यामुळे त्यातून फक्त आपण दोनच केळी बाजूला काढून घेणार आहोत. तर इथे आपण दोन केळी बाजूला काढून घेतली, त्याचा खालचा आणि वरचा भाग काढून घ्यायचा या पद्धतीने. आता ही केळी सोलण्याआधी आपण हाताला तेल लावून घेऊया. तर ह्या प्रकारे चाकूने असं कट करून घ्यायचं केळीला, जी वरची साल असते त्याला अलगद असं कट करून घ्यायचं. तर इथे आपण सगळ्या बाजूनी केळीला असं कट करून घेतलेलं आहे. तर हे आता ह्याचं वरचं साल असं काढून घ्यायचं आणि तसं पद्धतीनं जर साल निघत नसेल तर ह्या पद्धतीने आपण डायरेक्टसुद्धा चाकूने केळीचं साल काढू शकतो. आता रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे, फक्त ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी प्रोसेस म्हणजे केळीचं साल सोलणं, साल काढायचं, ही सगळ्यात मोठी प्रोसेस आहे. त्यामुळे अशा प्रकारे आपण केळीचं साल काढून घेणार आहोत. तर इथे आपण केळीचं साल काढून घेतलेलं आहे आणि वाटीमध्ये थोडीशी हळद आणि मीठ घेतलेलं आहे. तर इथे आपण सगळी केळीची साल काढून घेतलेली नाही, दोनच केळीची साल काढून घेतलेली आहे, कारण सगळी केळीची साल काढली की ती काळी पडतात. आता इथे आपण मीठ आणि हळद मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे आपण आता ही केळी व्यवस्थित गोलाकार आकारात आपण कट करून घेणार आहोत. आता इथे आपण जेव्हा हीच प्रोसेस खिसणीने करतो त्यावेळेस काय होतं की ते केळीचे चिप्स अगदी पातळ होतात आणि त्याला तेल धरलं जातं. त्यामुळे अशा आकाराची इथे आपण ही चिप्स करून घेणार आहोत. तर ह्याच पद्धतीने गोल अशी आपण कट करून घ्यायची केळी, खूप जाडही नको आणि खूप पातळही नको. तर इथे आपण अशा पद्धतीने सगळी जी दोन केळी घेतली होती ती कट करून घेतलेली आहे आणि इथे तळण्यासाठी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण हे टाकून बघितलं तर छान असे मस्त वेफर्स तळले जात आहे त्याच्यामध्ये. तर इथे आपण आता सगळीच केळी जी आपण कट करून घेतली ती आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि असं साधं टाकता येत नसेल, हातावर उडेल असं वाटत असेल तर आपण असं जे आपण काढतो काही तेलातनं त्या झाऱ्यामध्ये टाकायची आणि अलगद तेलामध्ये सोडून द्यायची.
आता इथे एक चम्मच घेतला, त्याने असं छान केळींना आधी अगदी तेलात टाकले की केळी सुट्टी होतात, पण छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जी केळी आपली अशी चिटकलेली असतील ती सुट्टी होतात आणि व्यवस्थित सगळी एकसारखी तळली जातात. चिटकल्यामुळे काय होतं, ती आतमध्ये नरम राहते आणि बाहेरून मात्र कुरकुरीत होते. तर ह्यामध्ये इथे थोडीशी हळद आणि मीठ टाकलेलं आहे, ते आपण मिक्स करून घेतलं होतं, ते इथे आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर इथे आपले keliche wafers तयार झालेले आहेत. आणि हे तळले हे कसं कळतं, तर हे एकतर वाजतात आणि मेन म्हणजे तेलात टाकले तेव्हा हे वर अलगद वरती येतात आणि जी तळण्याची प्रोसेस असते ती पूर्णपणे ह्याची बंद होऊन जाते. तर हे आपले तळून झालेले आहेत, काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे सगळे keliche wafers आपण तयार करून घेऊया. तर आपली केळीची एक बॅच तळून तयार होईपर्यंत आपण दुसरी केळी सोलून कट करून आपण दुसरी तेलामध्ये टाकू शकतो. तर त्यामुळे मी सगळी केळी एकदम सोलून घेतली नाही, कारण ती काळी पडतात आणि एकदा आपण हे तळण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे आपण केळी सोलून कट करून घेऊ शकतो. तर इथे आपले हे वेफर्स तळून तयार झालेले आहेत, आपण काढून घेऊ. त्याच प्रकारे इथे सगळे keliche wafers तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान असे कुरकुरीत झालेले आहेत आणि अगदी विकत जसे आपण बाहेरून आणतो त्याच प्रकारे मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आणि हे वेफर्स पौष्टिक तर आहेत आहेत, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना हे वेफर्स आवडतात. उपवासाला सुद्धा आपण हळद न टाकता हे वेफर्स वापरू शकतो. आणि जर तुम्हाला मीठ त्यावेळी तसं टाकायचं नसेल तर तुम्ही काय करा, जेव्हा आपण गरम गरम तेलातून काढतो त्यानंतर थोडंसं मीठ असं छान पसरवून द्यायचं आणि हलवून घ्यायचं. तसं मीठसुद्धा अगदी व्यवस्थित ह्याला लागलं जातं.
तर आज आपण केळीच्या वेफर्सची रेसिपी बघितली.
तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, तुमचे मनापासून धन्यवाद. असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत जी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असेल.